आता सकाळपासून कुठे काय झालं?
Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही आमची फॅमिली आता आम्ही चाललो मठामध्ये, कुठे पलसदरीला. तर चला पलसदरीला चाललो, घेऊ बाबा आपल्या महाराजांचं दर्शन पण घेऊ. चला या, तुम्ही आपला ब्लॉग त्यासाठी कंटिन्यू करा. जसं गावामध्ये काय घडतंय पूर्णपणे तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यासाठी आपला ब्लॉग कंटिन्यू करा. सो चलो आता आलो पेट्रोल टाकायला, तर पहिले आता पेट्रोल टाकू आपण तिकडे बघा. हाय मंडळी, तर आपले प्रथम गुरु म्हणले तर आपले आई वडील असतात आणि दुसरे आपले शिक्षक असतात. आणि अशाच वाटचालीमध्ये, अशाच लाईफमध्ये असे प्रत्येकजण प्रत्येकाच्या वाट्याला असं प्रत्येक वाटेवर आपल्याला गुरु भेटत असतात. तसेच माझ्या नशिबात ना आयुष्यभर मला मित्र कमी, मला नातेवाईक कमी, पण गुरु जास्त भेटलेले मला. कारण की ना मला कोणी ना कोणीतरी मला शिकवायला चालले आहेत. शिकवायला म्हणजे ना, म्हणजे असं भलं करायला जावं तर ना ते मला ते माझ्याजवळ सगळं उलटले किंवा मला सगळे हे करून घेतलेले. म्हणजे मला मित्र कमी, नातेवाईक कमी ना गुरु जास्त झालेत मला, गुरु जास्त आहेत. कारण कोणी ना कोणीतरी मला काही ना काहीतरी शिकवायला चाललेलं आहे मला. बस माझ्या आयुष्यात तेच आहे आत्तापर्यंत ना मला गुरुच भेटले जास्त मला. तर चला ठीक आहे, त्यांना पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय काय
सगळ्यांनी माझी वाट लावून गेलेले, सगळे मला प्रत्येक वाटेवर मला <clears throat> भोगायला चाललेले प्रत्येक त्यांची मुलं, त्यांना पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. ठीक आहे, चला आता बघू. आता बायको मी काजल बाळा आम्ही चाललो तिकडे. बायको काय म्हणतेस तू? तू काय बोलशील थोडं? <laughs> तू बोल ना. <laughs> एवढे नटून चालले ना. आहोत, चला on the way Shri Swami Samarth. झोपायला आले. माझी केस स्टाईल बघ कशी स्टाईल माझी लहान पोरांसारखी शाळेतल्या.
कुठला कट भाऊ तो? शाळेतल्या पोरांना कुठला कट मारतात?
मंडळी बघू शकता किती अशी गर्दी आहे इथे. खूप असं क्राऊड आहे, गाड्या लागल्यात सर्वत्र, गाड्या ना गाड्याच आहेत. हाय मंडळी, तर आता आलो मंदिराच्या परिसरामध्ये. आता आम्ही खूप असा क्राऊड आहे इथे.
कसा क्राऊड आहे. चला सिंगल आहे चला.
कुठं कुठं?
आता कुठंच नाही.
कुठं कुठं?
बाई.
आणि
इकडं तिकडं.
आणि कुठं?
शूटिंग चालू आहे काय?
अक्कलकोटला. अक्कलकोटला.
अक्कलकोट, कोल्हापूर.
जेजुरीला तर लगेच नेणार होते.
कृष्णारी पांडुरंग पांडुरंगारी. तर मंडळी बघू शकता बायको मस्त नटलेली आज. आज गुरुपौर्णिमा निमित्त आज आम्ही गेलो होतो पलसदरीच्या मठामध्ये. तर स्वामींचं मस्त दर्शन घेतलेलं आहे, छान असं वाटलं. तर मंडळी बघू शकता इकडे चालू आहे आपला मार्केट पण छोटासा. बाबू पडशील ना, येडी आहे, पडशील ना, येडी आहे. हा दिसते तू, पडशील ना तू.
दिसत नाही.
तर मंडळी चला, चांगली गोष्ट आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज हा पडला फुल, फुल पडला.
हा, पडला पडला.
उद्या कसं लावलं फुल? हा उद्या कसं लावलं फुल? छान छान छान. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपली आई पण आलेली आहे नेरळचे. काय म्हणता तुम्ही? हा
मग झाले सगळीकडे फोटो गेले माझे.
<laughs> काय ग?
निराळ मला कर्जतमध्ये मला सगळे विचारायला लागले आई
कोण विचारायला
ते कपडेवाले म्हणजे फोटो आहे तुझं पाहिलं.
का? काय बोलले ते? हा व्हिडिओ पाहिले चालू मोबाईलमध्ये ना. मस्त. तर बायको काय म्हणते, भूक नाही लागली का?
जेवली.
काय जेवली? हा तर मंडळी मठामध्ये गेली होती, तर जेवून आली तू? काय भाजी होती?
वरण भात, चवलीची भाजी, मटकीची भाजी, शिरा, पुरी, पापड, लोणचा, भजी.
आणि पापड, लोणचं. हो माय गॉड, मस्त छान असं जेवण होतं ना.
मग
खुश का? माझा उपवास आहे आज, मी नाही खाल्ला आज.
सकाळी 4 भाकरी खाल्ल्या त्या.
सकाळी खाल्ल्या, आता कुठं खाल्ले? उचलते का ते? थोडशील बाबा.
<clears throat> चला का आज. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज काय स्पेशल दिवस कोणता आज तू सांग.
गुरुपौर्णिमा.
नाही नाही, दुसरं आज तारीख आहे आज 10 तारीख म्हणजे आज काय?
10. गुरुपौर्णिमा.
नाही, दुसरं
गुरुवार. गुरुवारच आहे.
दुसरं काहीतरी असेल ना.
गुरुपौर्णिमा आहे,
मग
शिर्डी उत्सव आहे, संन्यासी जनांचे.
हां तर मंडळी मी सांगतो.
हॅलो
हाय मंडळी,
हॅलो
हाय मंडळी. तर आज आहे 10 तारीख.
हॅलो हॅलो
नमस्कार माऊली.
ठीक आहे ना?
माऊली आले का आपले भेटायला? काय म्हणता बाकी मस्त ना? कुठे गेलते?
तुम्ही बरं आहेत ना?
मस्त बरे. तुम्ही कुठे गेलते?
इथं आलतो, बँकेत आलतो.
काय विशेष काय झालं मग?
ते चेकबुक आहे ना, तो
हॅलो,
हां
संपला, तो त्यांना हे दिला.
अच्छा, पंढरपूरला गेलते हो तुम्ही?
मग बास का तुम्ही यावर्षी कुठं आता आम्हाला विसरला तर लग्न झाल्यावर लगेच,
नाही हो, विसरलं नाही हो.
हॅलो, जाऊ ना.
हां नाही हो, नाही विसरलं.
लग्न झालं लगेच विसरला ना आम्हाला काय. मावशी काय म्हणते? मावशी काय काम चाललं?
मावशी येतात ना आपल्या ते कधी पण. मावशी येतात ना.
हा, अरे वा,
मग ते घरी झाले का?
हॅलो.
चलो बायको झाले घरी. बाबा का
माझं घ्या आता ना, एवढं का
मस्त.
हा टाटा बाय बाय. गेली घरी. चला आता गाडी आली ती घ्यायला तिला. तर चलो. काय म्हणतो बाबा, सुरुवात केली का तू? असतो का सगळं आता? मग बरं आहे बरं आहे बरं आहे. चल चालव चालव जोरात. मला येतो का एक राऊंड? एक राऊंड येतो का मला? जर व्हिडिओ कर. थांब थांब थांब, इकडे कुठे झाला? कुठून कुठून करतो.
मी भिजत पण नाही टाकलं हो.
तर मंडळी समोर ट्रॅक्टर आणून थांबलेला आहे आणि आपण गाडी थांबवली सध्या.
मग ग्रीन पीस आणू?
बघूया आता ट्रॅक्टर कधी चालू होतोय.
मी आणू का येताना?
धक्का मारायला लागेल, पोरं कंटाळला धक्का मारून मारून.
अहो पण आता वाटण कसं काय टाकू आता? हा,
चला, काही तांत्रिक बिघाडामुळे थोडंसं थांबलेलं आहे.
ठीक आहे, चला करेल चला.
आता ट्रॅक्टर लोटतं बघा, बाहुबली. ओहो माय गॉड,
करेल करेल चला. हम्म, चला.
आयुष्यपत
मी इथं आले आता गाडीमध्ये.
नाही ऐकत दोघांना पण तो.
कर्जतला झाले.
बाहेरून माणूस बोलवलाय, कसला पैलवान बघा ट्रॅक्टर लोटाला.
हा,
आता बघू यांची कसरत कसं करतात.
करेल करेल चला.
<laughs>
हम्म.
तुम्हाला
ठेवा ना काहीतरी.
Oh my oh my God, मारा धक्का, मारा धक्का. आयुष्यपत ना ऐकत, ना ऐकत. चलो बाहुबली, मार धक्का. लोट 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 लोट. काय का तू जाते का लोटाला?
मलाच लोटा आता.
हा.
मलाच लोटा आता.
नाही ना, प्रयत्न चालू आहेत पण काय ताकद थोडी कमी पडते. यस, झाला, अखेर चालू झाला. चलो मंडळी, चलो मंडळी, आता निघालो आता आम्ही कर्जतला जायला. चला भेटूया आपण पुढे आता. मंडळी, तर बघू शकता आपलं शनी मंदिर कर्जतचा. शनी मंदिरमध्ये गेलो, दर्शन घेतलं मस्त. काय का थांब ना, मस्त दर्शन घेतलं आपण शनी मंदिरात ना. प्रसाद भेटला तुला? खाल्ला का तू? हो रे. तर मंडळी, मस्त दर्शन झालं, चांगलं वाटलं, मस्त छान वाटलं मला आलं. तर पहिले आम्ही हमेशाच यायचो सारखं, प्रत्येक शनिवारी पण यायचं, तुम्हाला माहीत पण असेल आणि ब्लॉगमधून आपलं कवर केलेलं आहे. तर चलो आता गाडी लावली तर पार्किंगला पण लावली गाडी. आणि आता थोडा बाजार थोडा फिरू, थोडंसं काम पण आहे, थोडीशी छोटीशी मोठी खरेदी आहे आणि यांना नाश्ता पण करायचा, भूक पण लागलेली आहे. तर चलो let's go. तर मंडळी, मस्त आता पहिला मयूर हॉटेलमध्ये आलेलो जेवायला, नाश्ता करायला. वडा उसळ मागवला पहिले. नाही बरोबर का? काय नाही बरोबर, चांगलं आहे, छान आहे. पहिले हा ट्राय करतो आता पहिले मी वडा उसळ. चलो 65 रुपयाचा आहे एवढसा, 65. चलो काय हरकत नाही, खाऊन घेऊ. तर दुसरी ऑर्डर पण आलेली आहे बायकोची. तिला मिसळ आवडते तुला? काय का दुसरा नाही खात का तुझा? वडापाव खाते का? का असं आहे का? माझं हेच चालू आहे अजून, ते चालू आहे. खाऊन घेऊ पटापटा. मंडळी बघू शकता, एक मस्त म्हैसूर मसाला आणलाय, बटरवाला म्हैसूर मसाला मागवलाय. मसाला बायकोसाठी. काजल काही खात नाही, बायको म्हणते खायचे म्हणते. बोला ठीक आहे चला. हे संपत नाही तुला अजून. माझा मसाला मागवून ठेवला त्याने. काय ग?
मला तो.
तू खा, तुला मागवला तो काजलला आणि तुला. थोडंसं थोडंसं द्याल ना मला, मोठे लोक खातात.
आम्ही बटर खात नाही, तुम्ही खा. हम्म.
हे बघू शकता ॲज युज्युअल आपल्या पुलावर ट्रॅफिक लागलेलीच आहे.
ज्याच्या पाठी वेदनेच्या सोबतीला,
आता काय 2 तास ट्रॅफिक जाणार नाही.
सोबतीला नाही कोणी.
सोबतीला.
माझे स्वामी. तर मंडळी चला आता काय म्हणते बायको, काय चाललंय? पोट भरलं तुझं?
मग मी म्हणजे
कसं वाटलं मी कसं वाटलं म्हणजे खाल्लेलं?
चांगला होता, पण चांगला होता.
आता काय 2-3 तास काय बाहेर पडायचं नाही पण आता ट्रॅफिकमध्ये.
एवढं
चला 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 मंडळी, चला चला. खाली पाय दुखायला लागले माझे आता.
माझे पण. कोण चालवल?
मी चालू ना.
ही गाडी चालवताना नको.
कर्जत कडावरून पण येते गाड्या, इकडे देवळीतून इकडून येतात गाड्या, देवळीतून इकडून येतात ना गाडी, आणि आपल्या कडावरून येतात गाड्या, त्यामुळं सगळीकडे ट्रॅफिकच होते मध्ये ब्रिजवर आपल्या.
कुठं म्हणून का? धर्मवीर संभाजी महाराज.
थांब रे,
हा थांबला बघा. हो, त्या बाईची छत्री नाही बंद होत. मी जाऊ का? हा
हे बघ इथपर्यंत गाड्या
छत्री बंद करून द्यायला जाऊ का?
कुणाची जा ना भय नाही.
त्या बाईची छत्री नाही बंद होत.
इथून निघलो आता. चलो मंडळी, आता अशाच प्रकारे आता आम्ही ट्रॅफिकमधून थोडंसं बाहेर पडलेलो आहेत, एक्झिट झालेलो आहेत. Thank you तुला तुझ्यासाठी तुम्हाला सपोर्ट केला ट्रॅफिकमधून बाहेर काढण्याचा.
कोणला?
हा हे बघ इकडे बघ कसं ट्रॅफिक लागले बघ, इकडे बघ वन साईड लागली बघ कसली इकडे.
मी ट्रॅफिक हवालदार आहे का? हा मी ट्रॅफिक हवालदार आहे का सांगा आधी.
आयुष्यभर नाही
तुम्हाला नको नका.
काय फोन पण गेला का आपल्या गाडीचा?
हैं? तेरी नजर पे न कभी दिल तोड़ बन
थांब.
हो जावे फरार झटके हजार प्यार से सूरत तेरी किस्मत जड़ान का हो जावे फरार पागल विकास गने पहला पहला प्यार होकर राइड कर गया.
बल्ले बल्ले
रात का माहौल कती गति मेरी जान तेरा टोटियाला दिल मन मेड कर गया बड़े रात का माहौल. हा हा पुढं बघा, गाडी हलते अख्खी, पुढं बघा.
चला आता येतो का
कुठं येतो का?
दोघी जण?
नाही येते. महाकाल की दीवानी और आता तेरी काल है चोरनी.
अशी कामं करायला लागतं मला लग्न आल्यावर. याच्या आधी कधी कामं नव्हती केली, आता नवीन आलं काम करायला.
तिथं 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 ठेवा.
हा तू सांग मला
<laughs>
काय गं, दमलो.
हो हो, एवढं डबा आणून दमलत लगेच.
तर मंडळी लग्न झालं का अशी बायकांची कामं करायला लागतात, नको तर. तर काय करायला लागतो, करायला लागतात कामं. नाही करून काय करणार सांगायचं कोणाला, तर भाकर नाही भेटणार मला, जेवण नाही देणार बायको, मग बायको दणकवते मला, ते मुलं काम करायला लागतात मला. चलो मंडळी, आताच झालो बाजारातून, आम्ही सगळी खरेदी पण केली, भाजी आणली, पिठाचा डबा पण आणला, सगळं आणलं, नाश्ता केला सगळं मस्त, तुम्ही पाहिला पण असेल.
कुठे?
तर आता आजचं नियोजन काय, जेवण पण झालेलं असेल, आता बघू आता काय काय म्हणते बा तू.
मराठी.
ट्रॅफिकमध्ये गाडी होती, कंटाळा आला रे गाडी चालवलं, 2 तास लागतात ट्रॅफिकमध्ये, ते काय कंटाळा तुम्हाला. चल ये पप्पा ना दाखवा काय आणलं खायला. आणि पप्पा खातात,
तुम्ही असं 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 का चालतं? <laughs>
पप्पा खातात मस्त, आपण चटणी वगैरे आणलेली, पप्पा खातात, नानी खातात. हा बरं आहे का पप्पा? म्हैसूर मसाला आहे
खतरनाक ना.
मग, चीजवाला म्हैसूर मसाला मला आवडतो. मी जातो ना पहिले मुंबईला क्लासला, हेच खायचो मस्त तिथं भारी लागतं. ठीक आहे चल ठेवा. मंडळी बघू शकता मित्र, उद्या भेटेल त्याला बघायला. नुसतं म्हणतो व्हिडिओ पडत नाही, व्हिडिओ पडत नाही, उद्या भेटेल त्याला बघायला. तरी थांब एक मिनिट. मंडळी बघू शकता रिक्षावाला. अरे काढ गाडी, कुठे चाललंय? आलो चल, आलो चल. हा, ओम साईराम. हा चला. हा चली हो रिक्षावाले, चला येऊ का? ओके चल. तर बघा मला, मी गेलो कडावाला, मला बघत बघत इथपर्यंत आले, शोधत शोधत आले मला घरून ती गाडी घेऊन. मी फोन उचलला नाही तर मला बघत बघत इथपर्यंत आले गाडी घेऊन ती. आता ए बाय चल बस ये, जाऊ थांब घरी, पाऊस पडतो ना थोडासा. तू एकटी गाडी आणली कशी का तू? काय का हा काय उडून आणली का डायरेक्ट? पाऊस आलाय, पाऊस आला, थांब. काय चाललंय दोघांचा? बाय the काय चाललंय दोघांचा? काहीतरी चाललंय, दोरा बांधते काय? चांगली गोष्ट आहे, चांगली. याड पण जाऊ दे ना. चला चला.